कबनूर चौकात वाहतूक कोंडी नित्याचीच, रस्ता अरुंद असल्यानं वाहतुकीचा बोजवारा. इचलकरंजी कोल्हापूर मार्गावर असणाऱ्या कबनूर येथील मुख्य चौकात वाहतूक कोंडी ही नित्याचीच बनली आहे. या ठिकाणी वाहतूक पोलीस कायमस्वरूपी असले तरी वाहतुकीचा बोजवारा नित्याचाच बनत चालला आहे.
कबनूर गावच्या मुख्य चौकातून कोल्हापूर साखर कारखाना, रुई, पट्टणकोडोली, अत्तिगरे फाटा, हातकणंगले, इचलकरंजीसह इतर भागात जाण्यासाठी महत्त्वाचा मार्ग आहे. या ठिकाणी रस्ता अरुंद असल्यानं वाहतुकीचा बोजवारा उडत आहे. चारी बाजूने या चौकात वाहने ये जा करत असल्यानं या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. शिवाय येथून अवजड वाहनं जाताना वाहतूक कोंडी निर्माण होते. तसेच शहर वाहतूक शाखेचा पोलीस कर्मचारी येथे असला तरी या ठिकाणच्या अरुंद रस्त्यामुळे वाहतूक कोंडी ही नित्याचीच बनली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.